बोला.
गेल्या 2 दिवसापूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आमच्या जिल्हाध्यक्ष व शहराध्यक्षांनी जवळपास 1400 ते 1500 ठेवीदारांच्या रकमेबाबत साई अर्बन क्रेडिट सोसायटी येथे जे काही आंदोलन केलं होतं, त्यानंतर त्या आंदोलनाच्या संदर्भात पोलिसांनी जे काही गुन्हे नोंद केलेले आहेत ते एकदम चुकीचे व साफ खोटे गुन्हे नोंद केलेले आहेत. कोणताही आमच्या पदाधिकाऱ्यांचा दोष नसताना त्यांनी आमच्या पदाधिकाऱ्यांच्यावर जे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत ते त्यांनी त्वरित जर का मागे घेतले नाहीत तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरून आंदोलन करेन, सलनशीर पद्धतीनं आंदोलन करेन. त्याचसोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी जोपर्यंत गुन्हे मागं घेतले जात नाहीत व संबंधित PI संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कारवाई केली जात नाही तोपर्यंत आमरण उपोषणाला बसतील.